Snow Music Studio.
Bharatiya Janata पार्टीचा, महायुतीचा. मोदी साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संकेत एक आहे आणि तो संकेत असा आहे की 140 कोटी जनता एक मताने, एक मनाने आणि एक दिलाने म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हा सार आहे हा विजयाचा. प्यारी बहनों ने बिहार जिताया है और हमें विश्वास है कि यही प्यारी बहनें फिर से एक बार महाराष्ट्र जिताने जा रही है. हा विश्वास या महायुतीच्या माध्यमातून आम्हाला आता आधी होता आणि आता पुन्हा एकदा तो विश्वास आमचा दृढ झालेला आहे. कारण ही नांदी विकासाची आहे. ही नांदी पुन्हा एकदा 140 कोटी जनता माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुखावलेली आहे, समाधानी आहे. इथला कष्टकरी, इथला मजूर, इथला शेतकरी आणि इथला प्रत्येक एक व्यावसायिक हा सुखावलेला आहे आणि भारत मातेचा नुसतं जय जयकार करत नाही आहे, तो स्वाभिमानाने जगतो आहे. आणि म्हणून ही मानवंदना आहे एक प्रकारे या सगळ्यांनी दिलेली. बिहारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, नितीश कुमार यांच्या नेतृत्वात, एनडीएच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ मला असं वाटतं 200 जागा, आपल्या 200च्या वर तिथं जागा जात आहेत. हे प्रतीक आहे ह्या गोष्टीचं की एक संघ, एकजूट आणि अखंडपणे भारत हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये, एनडीएच्या माध्यमातून, मोदीजींच्या नेतृत्वात आज काम करत आहे. आणि आम्हाला आनंद वाटतोय सांगताना की आज महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ग्रामपंचायत आहेत, या सगळ्यांमध्ये महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी गट आणि आरपीआय आठवले गट हे सगळे एकमताने, एकदिलाने काम करणार आहे आणि 99.99% जागा या महायुतीच्या येणार आहेत. आणि बोदवड तालुक्यामध्ये तुम्ही चित्र बघू शकता, अनंत भाऊ आहेत, आनंदा काका आहेत, मधू भाऊ आहेत, रुपेश गांधी आहेत, भागवत भाऊ आहेत, सगळे एक दिलाने, एक संघ विचाराने काम करणार आहे. माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण बोदवड तालुका महायुतीची एकूण एक जागा आपण निवडणार आहोत. खरे भाऊ?
भरवला जातात आणि पूर्ण तालुक्याचा राहिलेला विकास हा 100% होणार आहे. पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्यांचे आभार मानतो, बिहारमधल्या जनतेचे, की ज्यांनी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, एनडीएच्या नेतृत्वामध्ये, नितीश कुमारांच्या नेतृत्वामध्ये कष्टकऱ्यांनी मतदान केलेले आहे. धन्यवाद.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याचे घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज 1 तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते वर आहे. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.